विरोधकांची संख्या इतकी कमी असताना सुद्धा एवढा मोठा जनसमुदाय रस्त्यावर उतरतो म्हणजे सरकारच्या विरोधात किती मोठी चीड आहे आणि निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांचा सगळा जो घोळ आहे याबद्दल किती मोठी चीड आहे, मला वाटतं हे दिसून येतं. नंतर जेव्हा सगळ्यांनी मतदार याद्यांचा अभ्यास केला, प्रत्येक मतदार यादीत एक दोन नाही शेकडोनी घोळ आहेत आणि म्हणून आता या मतदार याद्या दुरुस्त व्हाव्या एवढी आमची अपेक्षा आहे.
सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे.
लाखो मुंबईकर रस्त्यावर उतरल्यानंतर आणि दोन ठाकरे रस्त्यावर उतरल्यानंतर पोलीस परवानगी नाकारतील, मला वाटतं एवढं मूर्खपणा ते देखील करणार नाहीत आणि त्यांनी केलं तर त्यांनी पाहावं.
जो मोर्चा आहे, सत्याचा मोर्चा आहे, या मोर्चाचा म्हणजे मोर्चा बघून सरकारला जाग येईल का वाटतं तुम्हाला?
नाही, निवडणूक आयोगालाच नाही, महाराष्ट्रातल्या नाही तर देशातल्या केंद्राचं जे सत्तास्थान आहे त्यांना जाग येईल.
निवडणूक आयोगाला थोडक्यात.
कारण शेवटी ठाकरे रस्त्यावर उतरल्यानंतर किती मोठा जनसमुदाय मुंबईमध्ये उतरतो, मला वाटतं हे दृश्य आज त्यांनी पाहावंच. दुपारी 1 वाजताची वेळ आहे, प्रचंड ऊन आहे. या उन्हामध्ये सुद्धा सगळे कार्यकर्ते आणि खास करून मुंबईकर सामान्य नागरिक हे या रस्त्यामध्ये उतरलेले आहेत. आणि एका बाजूला एवढ्या मोठ्या वन साईड लँडस्लाईड विक्टरीचं सरकार असताना सुद्धा, विरोधकांची संख्या इतकी कमी असताना सुद्धा एवढा मोठा जनसमुदाय रस्त्यावर उतरतो म्हणजे सरकारच्या विरोधात किती मोठी चीड आहे आणि निवडणूक आयोगाच्या मतदार याद्यांचा सगळा जो घोळ आहे याबद्दल किती मोठी चीड आहे, मला वाटतं हे दिसून येतं. मी आज आपल्याला सांगतो की मी निवडणूक लढलो, मी जिंकून आलो. माझ्यासहित अन्य जितके उमेदवार होते, महाविकास आघाडीचे असतील, विरोधी पक्षाचा वेगवेगळ्या लोकांचे असतात, सगळ्यांच्या आमच्या मनामध्ये हा प्रश्न आहे. आम्हाला जे मार्जिन वाटलेलं ते आमचं मार्जिन कमी झालं. अनेक उमेदवार जे जिंकणारे वाटलेले ते हरले. त्यावेळी आम्ही या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. नंतर जेव्हा सगळ्यांनी मतदार याद्यांचा अभ्यास केला, प्रत्येक मतदार यादीत एक दोन नाही शेकडोनी घोळ आहेत आणि म्हणून आता या मतदार याद्या दुरुस्त व्हाव्या एवढी आमची अपेक्षा आहे.
सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की या तिथे जो
त्या मुंबईत जो मोर्चा होतोय हा महाराष्ट्रातील लोकांपर्यंत देखील पोहोचेल का?
ट्रेलर उभा आहे
कारण की मुंबईचा बीएमसी जर निवडणुकीचा विचार केला तर हा
तिथून मोर्चाला सुरुवात होणार आहे.
नाही, तुम्ही आहात ना
सत्ताधाऱ्यांसाठी एक धक्का आहे.
त्यामुळे या ट्रकच्या पलीकडच्या बाजूला कोणी जाण्याचा प्रयत्न करू नये.
महाराष्ट्रापर्यंत पोहोचवायला. मीडियाच्या माध्यमातून हा मोर्चा संपूर्ण महाराष्ट्रभर नाही तर संपूर्ण देशभर पोहोचेल. मुंबईत तर आज एवढे मोठे सगळे जनसमुदाय जमल्यानंतर तो पोहोचणारच आहे.
सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे की हा जो ट्रक इथं उभा आहे त्याच्या तिथे जवळ नेते आपले मंडळी येतील आणि त्याच्यानंतर हा मोर्चा
मीडियाच्या माध्यमातून, जनतेच्या माध्यमातून लोक एकामेकांना सांगतील, अवगत करतील आणि त्यामुळे हा मोर्चा पोहोचेल. आणि खास करून निवडणूक आयोगाला याची दखल घ्यावी लागेल, त्यांना मतदार याद्या दुरुस्त कराव्या लागतील.
खरं तर या मोर्चाला पोलिसांनी अजूनपर्यंत परवानगी दिली नसल्याचं समोर येत आहे.
सुरू होईल. त्यामुळे कृपया ते येईपर्यंत कोणी या ट्रकच्या पुढे जाण्याचा मेट्रोच्या दिशेने प्रयत्न करू नये.
तर कसं आहे बघा की मला वाटतं हा एक औपचारिक त्यांची पद्धत असते. लाखो मुंबईकर रस्त्यावर उतरल्यानंतर आणि दोन ठाकरे रस्त्यावर उतरल्यानंतर पोलीस परवानगी नाकारतील, मला वाटतं एवढं मूर्खपणा ते देखील करणार नाहीत आणि त्यांनी केलं तर त्यांनी पाहावं.
सत्ताधारी भाजपने देखील मूक आंदोलन सुरू केले भाजपच्या म्हणजे महाविकास आघाडीतील पक्षांच्या दुटप्पी धोरणावरती.
कुठलं दुटप्पी धोरण?
काय दुटप्पी धोरण आहे? कशाच्या विरोधात ते आंदोलन करतायत हे तरी सांगावं.
महाविकास आघाडीच्या सर्व पक्षीय पदाधिकाऱ्यांना नम्र विनंती आहे, आपले जे
आम्ही चुकीच्या मतदार याद्यांच्या विरोधात मोर्चा काढतोय, ते कशाच्या विरोधात काढतायत एवढाच माझा प्रश्न आहे, ते सांगावं त्यांनी.
त्यांचं म्हणणं आहे लोकसभेमध्ये जे महाविकास आघाडीचे खासदार निवडून आले त्यांनी त्यावर त्याच्यावर विश्वास ठेवला आणि आता विश्वास नाकारताय, म्हणजे मतदार याद्यांचा घोळ म्हणताय आता.
पदाधिकारी, आपले कार्यकर्ते या टेलरच्या पुढे जे आहेत, मेट्रो सिनेमा जवळ आहेत, त्यांना आपल्या या टेलरच्या पाठच्या साईडला बोलवून घ्यायचं आहे.
नाही, बरोबर आहे ना. लोकसभेच्या निवडणुका पण याच मतदार याद्यांवर झाल्या, विधानसभेच्या पण अशाच मतदार याद्या झाल्या.
या टेलरच्या पुढे कुणी उभं राहायचं नाही. हा टेलर थोड्या वेळानंतर इथे बाजूला गेल्यानंतर आपले सर्व पक्षाचे जे नेते मंडळी आहेत ते ह्या मोर्चाला नेतृत्व करणार आहेत.
आम्ही तर म्हणतो तेव्हा आमची चूक होती की आम्ही मतदार याद्यांवर लक्ष दिलं नाही. आम्ही कुठे म्हणतोय लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका परत घ्या. आमचं म्हणणं काय आहे, झालं गेलं ते सोडून आता मतदार याद्यांमध्ये घोळ आहे हे सगळ्यांना मान्य आहे.
या सत्याच्या मोर्चाला आपण नंतर सुरुवात करणार आहोत. तरी सर्व आपल्या पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना नम्र विनंती आहे की आपण आपले जे कार्यकर्ते इतरत्र आहेत त्यांना आपल्या समूहात आपल्या बाजूला बोलावून घ्यायचं आहे.
भाजपच्या अनेक लोकांनी यावर भाष्य केलेलं आहे, मंदा म्हात्रेंनी भाष्य केलंय, अन्य ग्रामीण भागातले लोक त्यावर बोलतायत. मग आमचं एवढंच म्हणणं आहे, पुढे होणाऱ्या ज्या निवडणुका आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्यावर तुम्ही मतदार याद्या सुधारा आणि मग निवडणुका घ्या.
जे पुढे गेलेले आहेत, मेट्रो सिनेमा वगैरे पेट्रोल पंपाजवळ आहेत, त्यांना सर्वांना नम्र विनंती आहे की आपण या मोर्चामध्ये या ठिकाणी सामील व्हा.
यामध्ये काय आम्ही इलॉजिकल बोलतोय हे त्यांनी सांगावं.
आपण.